गेल्या काही वर्षांमध्ये आपलं व्यक्तिमत्व जास्तीत जास्त चांगलं असावं या दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणामध्ये जागरूकता निर्माण झाली, किंबहुना ती गरज देखील बनली असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. त्यामुळेच गेल्या काही वर्षांमध्ये आपला चेहरा, आपली त्वचा, आपले केस हे उत्तम असावे या दृष्टिकोनातून सगळ्यांमध्येच मोठ्या प्रमाणात जागरूकता आल्याचं चित्र बघायला मिळतं. आणि त्यामुळेच ही गरज लक्षात घेऊन डॉक्टर अतुल डोंगरे आणि डॉक्टर स्वाती डोंगरे यांच्या पुढाकाराने मी यंग हे एक आगळं वेगळं ब्युटी क्लिनिक सुरू करण्यात आलं आहे. या ठिकाणी तुमच्या केसांची आणि तुमच्या त्वचेची योग्य प्रकारे काळजी घेतली जाणार आहे. त्यासाठी अत्याधुनिक अशा प्रकारचं तंत्रज्ञान देखील या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलं आहे. कोरियन पद्धतीने या ठिकाणी केसांची वाढ केली जाणार आहे. तसंच त्वचेच्या विविध विकारांवर देखील या ठिकाणी कोरियन पद्धतीने उपचार केले जातील. त्यासाठीची अत्याधुनिक ट्रीटमेंट या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आले असल्याची माहिती या निमित्ताने देण्यात आली आहे. आमदार प्रताप सरनाईक यांच्या हस्ते आज या अत्याधुनिक अशा ब्युटी क्लिनिकचं उद्घाटन करण्यात आलं. मी यंग असं या क्लिनिकचं नाव असणार आहे. डॉक्टर अतुल डोंगरे आणि डॉक्टर स्वाती डोंगरे यांच्या पुढाकाराने या क्लिनिकचं आयोजन करण्यात आलं आहे. ठाणेकर नागरिकांना हा एक आगळी वेगळी पर्वणी असेल असं म्हटल्यास देखील चुकीचं ठरणार नाही, कारण ठाणेकर नागरिक देखील मोठ्या प्रमाणामध्ये आता ब्युटी कॉन्शियस झाले आहेत. त्यामुळेच अशा प्रकारच्या क्लिनिकची गरज असल्याचं मत आमदार प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केलं.
देवकोरपर इमारतीचं भाग्य आहे की एवढं चांगलं क्लिनिक ह्या इमारतीमध्ये आणि तेही पहिल्या माळ्यावर आमचे सहकारी आणि फार जुने मित्र मंगेश कोळी यांच्या माध्यमातून उभं राहत आहे. मी सर्व डॉक्टरांना, त्यांच्या सगळ्या स्टाफना, या क्लिनिक चालवणाऱ्या सगळ्या सभासदांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि अतिशय सुंदर डिझाईन केलेलं आहे. मी डोंगरे साहेबांना पण त्याबद्दल खूप खूप शुभेच्छा दिल्या आहेत. आमचे अतिशय जवळचे मित्र आनंद कांबळे आणि आमच्या वहिनी पण ह्या ठिकाणी आहेत. या सगळ्यांच्या वतीने तुमच्या क्लिनिकला खूप खूप शुभेच्छा आणि भविष्यामध्ये अजूनही फक्त एक ब्रँच करून थांबू नका, पुढे पुढे चला, अजूनही खूप ब्रँच बनवा अशा सदिच्छा व्यक्त करतो. आणि माझ्याला एक जेव्हा भविष्यामध्ये जी काही मदत किंवा गरज लागेल तेव्हा मी तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील याची ग्वाही.
आपल्या ठाणे ठाणे हे मुंबईजवळ आहे आणि मुंबईला ज्याप्रमाणे आधुनिक शहर म्हटलं जातं, तिथे वेगवेगळ्या ट्रीट होत असतात. तसंच आता आपल्याकडे ठाण्यातसुद्धा आमचे मित्र डोंगरे, डॉक्टर डोंगरे साहेब, स्वाती डोंगरे आणि मंगेश कोळी यांचं हे मी यंग म्हणजे मी तरुण हे क्लिनिक केलं आहे. या क्लिनिकमध्ये ठाणेकरांनी यावं आणि तरुण व्हावं, आपलं मन देखील तरुण ठेवावं आणि जे तरुणांचे जे हे असतात, आनंद लुटायचा असतो, तो इथं जर तुम्ही जेव्हा तरुण व्हाल तेव्हा लुटाल. त्याकरता तुम्ही इथं यावं आणि आमच्या ह्या मित्रांच्या क्लिनिकमध्ये भरभरून प्रतिसाद द्यावा अशी मी तुम्हाला आवाहन करतो.
ठाणेकर नागरिकांना सर्वोत्तम सेवा देण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. त्यासाठी सर्वोत्तम टेक्नॉलॉजी या ठिकाणी आणण्यात आली असल्याचं देखील यावेळी डॉक्टर अतुल डोंगरे आणि डॉक्टर स्वाती डोंगरे यांनी सांगितलं.
Pleased to inform you the launch of Me Young, a chain of Korean aesthetic clinics, the very first time in Mumbai and Thane. And this is a chain where we offer authentic Korean treatments straight from Korea under the four departments. The first one is the skin department, which is famous for giving Korean glass skins and the world famous, the salmon DNA, Kim Kardashian glam, and the Chitosan facial treatments, the collagen booster treatment so that you don't need to have Botox any further, and the incredible 18-step hair spa luxury care treatment. This is the most viral trend, and everybody just flies to Seoul just to seek this treatment. This is the first time you'll experience this treatment right here in Mumbai, Thane. And the other one is the hair growth with the Korean wonder treatments. The most of them, be it males or females, they have the receding hairline, some sort of hair loss, and they go to many plastic surgeons or they fly to Turkey to do hair transplants. But the Korean wonders actually helps you to prevent the hair loss and get back your hair and prevent the receding hairline with the Korean wonders. It's Me Young Clinic, first time the Korean aesthetic clinic in Mumbai, Thane.
आमच्या क्लिनिकचंच नाव आहे मी यंग. मी यंग म्हणजे काय, तर me young, I am always young. हा, प्रत्येक माणसाला, प्रत्येक तरुणाला, प्रत्येक पिढीतल्या सगळ्या लोकांना असं वाटतं की आपलं तरुणपण आहे ते आपल्यापासून कोणी खेचून नाही घ्यायला पाहिजे, हरवून नाही जायला पाहिजे. कोरियन अत्याधुनिक टेक्नॉलॉजी घेऊन आम्ही इथे 18 स्टेप्सचं हेअर केअर, स्किन केअर हे चालू केलेलं आहे आणि जे आजच्या काळामध्ये खूप व्हायरल आहे. तर डेफिनेटली येस, तुम्ही पण या आणि ह्याचा लाभ घ्या.
नमस्कार, मी डॉक्टर सुषमा काळे. सगळ्यात आधी तर मी यंग ची जी टीम आहे आणि doctor Swati Dongre madam, doctor Atul Dongre sir यांना खूप खूप शुभेच्छा देते या व्हेंचरसाठी. आणि त्यांनी नेहमीच समाजाला काहीतरी आपण देणं लागतो हे भान ठेवून त्यांनी नेहमीच समाजासाठी काम केलं आहे. आणि त्यातला हा जो उपक्रम आहे, हा मी असं सांगेन की आपल्या व्यक्तिमत्वाचे अतिशय अविभाज्य अंग म्हणजे आपली स्किन आणि आपली केस. आणि आता जो वेलबिंग हा जो कन्सेप्ट खूप जास्त सध्या मॉडर्न युगात गरजेचा आहे आणि ह्या वेलबिंगची सुरुवात ही नेहमी शरीरापासून होते, कारण सुंदर शरीरामध्येच आपलं सुंदर मन हे राहू शकतं. तर अशा या उपक्रमाला मी खूप जास्त शुभेच्छा देते.
First of all, congratulations to Me Young team, especially Dr. <laughs> Swati Dogre. And मैं ये बोलना चाहूँगी कि इन लोग बहुत बहुत बधाई हो इनके लिए जिन्होंने ये कोरियन स्पा खोला हुआ है. एंड मुझे जल्दी जल्दी यहाँ पे बहुत सारी ट्रीटमेंट करनी है, स्किन की, हेयर की, एंड जो भी मुझे डॉक्टर सजेस्ट करे वो, and I am very excited and very happy for that.
माझं नाव नीता मंगेश कोहली आहे. आपल्याकडे कोरियन एस्थेटिक हे इंडियामध्ये फर्स्ट टाइम लॉन्च झालं. त्यामध्ये आपण Korean glass skin, hair treatment हे स्पेशली ऑफर करणार आहोत. त्यामध्ये 18 स्टेप हेअर स्पा जो आहे तो खूप ट्रेंड आणि व्हायरलमध्ये आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.